काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ किल्ले रायगडावर शिवरायांपुढे नतमस्तक. महाडच्या चवदार तळ्याला भेट देत बाबासाहेबांना केलं अभिवादन. राष्ट्रीय काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर हर्षवर्धन सपकाळ यांनी गुरुवारी 27 फेब्रुवारी 2025 रोजी स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद घेतले. तसेच तेथून महाड शहरातील ऐतिहासिक सामाजिक क्रांतीचे ठिकाण चवदार तळ्याला भेट देऊन महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पमालिका अर्पण करून अभिवादन केलं. या प्रसंगी त्यांच्या समवेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते RC घरत, जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत, ॲडव्होकेट श्रद्धा ठाकूर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस श्रीमती नंदा म्हात्रे, जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष मिलिंद पाडगावकर यासह तालुका अध्यक्ष अफजल चांदले, युवा नेते मुन्ना खांबे, प्रदीप मेहता, युवा नेते श्रेयश गांधी तसेच महाड व जिल्ह्यातील विविध प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यानंतर त्यांनी महाडमधील प्रसिद्ध ऐतिहासिक शिवकालीन मंदिर महाडचे ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराज यांचं दर्शन घेतलं. या ठिकाणी देवस्थानचे विश्वस्त दिलीप पार्टे यांनी त्यांचा श्री वीरेश्वर महाराज यांचं चित्र तसेच शाल श्रीफळ देऊन यथोचित सन्मान केला. या प्रसंगी देवस्थानचे उपसरपंच रमेश नातेकर, अनंत शेठ, संजय पवार या विश्वस्तांसह चंदू पारदी, संकेत वारंगी आदी मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण दौऱ्याच्या निमित्तानं महाडमध्ये आले असता माध्यमांशी संवाद साधून त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
निश्चित रायगड जिल्हा हा महाराष्ट्राच्या समाजकारणाचा, राजकारणाचा आणि राज्यघटनेच्या अनुषंगानं अत्यंत महत्त्वपूर्ण अशा घटनांचा प्रेरणास्थळ आहे. रायगड जे आहे ते हिंदवी स्वराज्यची प्रेरणा ही रायगडची आहे आणि स्पृश्य अस्पृश्यता ही नष्ट केली पाहिजे. माणसांनी माणसाशी माणसासारखं वागावं आणि आपण तमाम मानव जमात ही एक आहोत, हा संदेश देण्याकरता सत्याचा आग्रह हा चवदार तळे महाड या ठिकाणी करण्यात आला होता. आणि या पावनभूमीत बाबासाहेबांनी इथल्या पाण्याला प्राशन करत असताना जो मानवतेला लागलेला जो कलंक होता, शोषित पीडितांना लागलेला जो असलेला जो भेदभावाची जी भूमिका होती ती नाकारली. त्यामुळे आज पुन्हा नव्यानं एकदा घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो समाजवादाचा आणि आपण सर्व जण एक आहोत, विश्वबंधुत्वाचा, सामाजिक न्यायाचा जो मुद्दा आहे त्याची प्रदेश अध्यक्ष या नात्यानं कामकाज करत असताना प्रेरणा आणि त्याची जाणीव ठेवण्याच्या अनुषंगानं आज चवदार तळे या ठिकाणी आलेलो आहोत. हिंदवी स्वराज्य म्हणजे काय, तर ते संविधानात लिहिलं आहे आणि संविधानाला अभिप्रेत असणारा भारत निर्माण व्हावा, संविधानाला अभिप्रेत असणारा समाजाचं संवर्धन आणि संरक्षण करावं, या अनुषंगानं आज मी महाड या ठिकाणी आलेलो आहे. आज नव्याने पुन्हा जातीवाद हा देशामध्ये आपला पसरवला जातोय. महाराष्ट्रही त्यापासून वेगळा नाही. तर महाराष्ट्र धर्म नावाचा जी एक भूमिका आपण स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळात स्वीकारली होती आणि आपण सर्व महाराष्ट्रात राहणारे लोक एक आहोत, याला कुठेतरी गालबोट लागतंय. आज स्पृश्य अस्पृश्यतेचा विषय असेल, जातीवादाचा विषय असेल, धर्मांधतेचा विषय जो असेल तो दुर्दैवाने वाढत आहे आणि या सगळ्या प्रवृत्तींच्या विरोधात आम्ही लढणार आहोत. हा संकल्प आज 14 दळाच्या साक्षीने आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.